शिवविश्व सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने पारंपरिक झोका बांधून नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
शिवविश्व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष धरीराज मल्लिकार्जुन रमणशेट्टी यांच्या सहकार्याने व्रतवैकल्याच्या श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी निमित्ताने महिला भगिनींसाठी विरंगुळा म्हणून योगीनाथ सोसायटी समर्थनगर शेळगी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी महिलांसाठी झोका बांधण्यात आला होता. या उत्सवाचे उद्घाटन जोडभावीपेठ पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत रमणशेट्टी, महादेव वाघोले, शिवलिंग शाबादे, सिद्धेश्वर खोबरे, नन्नवरे सर, धरीराज रमणशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि महिलांनी झोका बांधून दिल्याबद्दल व पारंपरिक खेळाचे संवर्धन केल्याबद्दल संस्थापक अध्यक्ष धरीराज रमणशेट्टी यांचे विशेष आभार मानले.
नागपंचमी सणानिमित्त आपल्या या नगरमध्ये दरवर्षी धरीराज रमणशेट्टी यांच्याकडून या ठिकाणी खास महिला, लहान मुले व मुलींसाठी या ठिकाणी झोका बांधून दिला जातो. त्यांचं मी बसवसृष्टी प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
माझं नाव रोहिणी सालकी. मी समर्थनगर येथील रहिवाशी असून मी आज नागपंचमी सणानिमित्त माहेरी आलेली आहे आणि नागपंचमी हा इतका छान आणि मोठा सण असल्यामुळे दरवर्षी आमच्या इथे धरीराज रमण शेट्टी सर आम्हाला हे झोक्याचे आयोजन करून देतात आणि आम-, आम्ही सर्व माता भगिनी खूप खूप छान ह्याचा उपभोग घेतो. आम्हाला सगळ्यांना दरवर्षी ते झोका खेळायला मिळतं आणि आम्ही या सणाचा आणि या उत्सवाचा खूप आनंद घेतो. त्यामुळे धरीराज रमण शेट्टी सरांना खूप खूप धन्यवाद.
या प्रसंगी सरस्वती उपासे, इरम्मा मदगुणगी, गौरा हविनाळ, जयश्री नकाते, महानंदा रमणशेट्टी, भैरम्मा यलशेट्टी, रोहिणी सालक्की, संगीता खेमाणे, मंदाकिनी वाडकर, देवी वागदरे, शीतल खोबरे, लक्ष्मी पटणे, जगदेवी पटणे, देविका कांते यांच्यासह महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
नागपंचमी सण हा महिलांचा उत्साहाचा आणि आनंदाचा सण असतो. श्रावण महिन्यामधला हा पहिला सण असतो, जेणेकरून माहेरी गेलेल्या मुली ह्या सणाला आवर्जून उपस्थित राहतात. नागपंचमी सण उत्साहात साजरा करतात. आणि शिवविश्व सामाजिक बहुउद्देशीय संस्थे संस्थेच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी, आत्ता सरांनी म्हणलं की दरवर्षी हा उपक्रम राबवतो. सर, मीही बसवसृष्टीचा एक सामान्य कार्यकर्ता आहे, म्हणून मला एक ओढ आहे, म्हणून मी हा दरवर्षी इथं मांडतो. आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला उपस्थिती म्हणून शेख मॅडमांचं मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की मी यांना दुपारी साडेतीन वाजता फोन लावला, मॅडम असं असं एक कार्यक्रम घ्यायचा आहे प्रशासकीय अधिकारी म्हणून. महिला, आज बरेच लोक म्हणतात की महिला काही करू शकत नाहीत, त्याचं एक प्रतिबिंब म्हणून आज या शेख महिला शेख शेख मॅडम यांनी आपल्या समाजात आहेत की बाबा शिक्षण शिकून काय होऊ शकतं तर मोठ्या पदावर आपण जाऊ शकतो, हे एक संदेश देण्याच्या माध्यमातून आपण तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलात आणि या कार्यक्रमात उपस्थिती लावलात. आणि या कार्यक्रमाला माझे मार्गदर्शक माझे माझे काका बा माझे माझे बाबा चंद्रकांत रमण शेट्टी आणि आमचे मार्गदर्शक शिवलिंग शाबादे सर आणि आमचे खऱ्या अर्थानं कुठलाही कार्यक्रम असू दे एक फोनमध्ये या काही अडचण नाही असं आमच्या हक्काचे वागवले सर यांनी सगळ्यांनी वेळात वेळ काढून तुम्ही इतक्या वेळ थांबलात त्याबद्दल मी धनराज रमण शेट्टी शिवविश्व सामाजिक बहुउद्देशीय संस्थेने मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो.